फोडा आणि राज्य करा ही ब्राह्मण नीती आहे आणि ह्या ब्राह्मण नीतीचा वापर करून ब्राह्मण, ब्राह्मणवाद, भाजप आणि RSS फोडा आणि राज्य करा या ब्राह्मण नीतीचा वापर करून आरक्षणाच्या नावाखाली, आरक्षणाच्या मुद्द्यावरती बहुजनामध्ये जाती जातीमध्ये तेढ आणि वैरभाव निर्माण करत आहे. जाती जातीमध्ये आरक्षणाच्या नावाखाली भांडणं लावण्याचा सतत प्रयत्न करत आहे आणि आज तो महाराष्ट्रात वाढलेला तो भांडणाचा प्रकार आणि जाती जातीमध्ये वैरभाव, तेढ, जाती तेढ निर्माण करण्याचा प्रकार आज महाराष्ट्रात आरक्षणाच्या नावाखाली वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. हे फोडा आणि राज्य करा ही ब्राह्मण नीतीचा षडयंत्राचा भाग आहे, लक्षात घ्या. आरक्षण हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारा विषय नाही. आरक्षण हा जातीमध्ये तेढ आणि वैर निर्माण करणारा विषय नसून आरक्षण हा जाती अंतातून बहुजन समाजाला संघटित करणारी भूमिका आणि तत्वज्ञान आहे. आरक्षण हा SC, ST, OBC आणि मायनॉरिटी या आरक्षणाच्या लाभार्थ्यांना जोडणारा विषय आहे, तो तोडणारा विषय नाही. खरं म्हणजे ब्राह्मणवाद ही बहुजन समाजाची खरी समस्या आहे. ब्राह्मणवाद इथल्या धनगराची, इथल्या माळी, OBC, Maratha, Matang, भटक्या विमुक्त अनुसूचित जाती जमातीचे इत्यादी बहुजन समाजाची ब्राह्मणवाद ही खरी समस्या आहे आणि ही समस्या बहुजन समाजाच्या लक्षात येऊ नये. ब्राह्मणवाद हा आपला शत्रू आहे. आरक्षणाच्या नावाखाली आपण जी भांडणं लावले OBC मराठ्यामध्ये, मातंग बौद्धामध्ये, ST धनगरामध्ये, ही जी भांडणं आहेत की आम्ही एकमेकाची, OBC Maratha हा शत्रू नाही, मातंग बौद्ध हा शत्रू नाही किंवा ST आणि धनगर हा शत्रू नाही, की बहुजन एकमेकाचे शत्रू नाही, ते आपण एकमेकाचे बांधव आहोत. म्हणून बहुजन हा ब्राह्मणवाद हा खरा शत्रू आहे बहुजन समाजाचा. हे बहुजन समाजाच्या लक्षातच येऊ नये. आणि जर लक्षात येऊन बहुजन समाजाचं लक्ष आपल्याकडं जाऊन आपल्या विरोधात बहुजनाचा संघटित मोर्चाचं निर्माण होऊ नये म्हणून ब्राह्मणवाद्यांनी, ब्राह्मणांनी आरक्षणाच्या नावाखाली यांच्यातच भांडणं लावलीत. आरक्षणाच्या नावाखाली यांच्यातच भांडणं लावणे, यांचीच ताकद तोडलेली, यांची ताकद विभागली गेलेली आहे, यांच्यामध्ये जाती जाती तेढ आणि वैर निर्माण केलेला आहे. आणि हे करण्यासाठी त्यांनी प्रत्येक जातीमध्ये आपापले दलाल आणि चमचे तयार केलेले आहेत, पाळलेले आहेत. चुकीचं मीडिया समोर जायचं, आरक्षणाच्या नावाखाली चुकीचा मुद्दा विषय बोलायचा, वादग्रस्त मुद्दा विषयाकडे जाती तेढ निर्माण करायचा, ह्या त्या दलालाचं चमच्याचं काम आहे. आणि ते दलाल त्यांनी प्रत्येक OBCमध्ये पाळलेत, मराठ्यामध्ये पाळलेत, मातंगामध्ये पाळलेत, इतर जातीमध्ये पाळलेत. म्हणजे बहुजन समाजातील प्रत्येक जातीमध्ये RSSवाल्यांनी, ब्राह्मणवाद्यांनी दलाल तयार केले, दलाल पाहिजे चमचे तयार केले, त्यांच्या माध्यमातून आरक्षणाचा मुद्दा सतत मीडियासमोर उकरून काढून बहुजनामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. मग तो लक्ष्मण हाके असेल ना तर पडळकर असेल, आणखी मराठा समाजातील असतील, मातंग समाजातील असतील, इतर समाजामधील जे दलाल आहेत ते पाहतो आपण मीडियामध्ये. ह्यांना आरक्षणाचं देणं घेणं नाही, यांना समाजाचं बी देणं घेणं नाही. आरक्षणाच्या नावाखाली समाजाची दिशाभूल करायची आणि प्रस्थापित भाजप मनवादी RSS करून दलाली सुपारी घ्यायची आणि स्वतः सेटल व्हायचं, याच्या पलीकडं हा त्यांचा धंदाच नाही. आणि सगळ्यात मध्ये आरक्षणाच्या नावाखाली बहुजन समाजामध्ये आज जो वाद सुरू आहे याला जास्तीत जास्त मीडिया जबाबदार आहे. मीडियावाल्याने असे वाचाळवीर तयार केले, मीडियावाल्याची ही घोडचूक आहे, हे बी बहुजन समाजानं समजून घेणं गरजेचं आहे. यामुळं काय झालेलं आहे की तुला न मला न घाल कुत्र्याला, याच्यात बहुजनाचा काहीच फायदा ना, ओबीसीचा ना मराठ्याचा, STचा ना मातंगाचा, या त्या बहुजन समाजाचा आरक्षणाबाबतीत आपसातच भांडणं करून आपली ताकद वाया घालवायला लागलोय. याच्यावरून का ना तुला न मला न घाल कुत्र्याला अशी गत भाऊ आरक्षणाच्या नावाखाली अशी बहुजन समाजाची अवस्था झालेला आहे. तुला न मला न घाल कुत्र्याला याचा सरळ फायदा हा RSS वाल्याला होतो, याचा सरळ फायदा ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद्यांना भाजपवाल्याला होतो. हे बहुजन समाजानं लक्षात घेणं गरजेचं आहे. आरक्षणाच्या नावाखाली आपल्या दलालांना, आपल्या चमच्यांना पुढं करून बहुजनात भांडणं लावणारा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा आका म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. हे बहुजन ओबीसी बांधवांनी, मराठा बांधवांनी, ST बांधवांनी, धनगर बांधवांनी, मातंग बांधवांनी, बहुजन समाजानं, भटक्या बांधवानी, आदिवासी बांधवांनी हे समजून घेणं गरजेचं आहे. तर मी याच्यावरती एवढंच म्हणेल की बाबांनो, आरक्षण हा भांडणाचा विषय नाही. एवढंच काय तर आरक्षण ही समस्याच नाही तुमची. काय आरक्षण ही बहुजनाची समस्याच नाही, तर तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेताय ही तुमची सगळ्यात मोठी समस्या आहे. काय म्हणलो मी? आरक्षण ही समस्याच नाही हो. तुम्ही हिंदू धर्माचे गुलाम आहात, तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेता ही सगळ्यात मोठी समस्या आहे. कारण हिंदू हा धर्म नसून बहुजन समाजाची समस्या आहे, हे समजून घ्या. हिंदू हा धर्म नसून मराठ्यांची खरी समस्या आहे. हिंदू हा धर्म नसून ओबीसी, धनगर, माळी इत्यादी बांधवांची ही समस्या आहे. हिंदू हा धर्म नसून मातंग, चर्मकार, अनुसूचित जाती, जमाती, भटक्या विमुक्ती म्हणजे बहुजन शेतकरी, महिला या बहुजन समाजाची खरी समस्या आहे. त्यामुळं तुम्ही मूळचे बौद्ध आहोत.
तुम्ही मूळचे बौद्ध आहात. इथला ओबीसी, मराठा, भटका विमुक्त, मातंग इत्यादी अनुसूचित जाती जमात ह्या मूळच्या बौद्ध बांधव आहेत. त्यामुळं घर वापसी करून, बौद्ध धर्माचा स्वीकार करून, घर वापसी करून, बौद्ध बौद्ध म्हणून संघटित होऊन सत्ता हातात घ्यावी आणि आपलेच प्रश्न आपल्याच हातानं सोडवूया ना. अत दीप भव, स्वयंप्रकाशित व्हावं म्हणून आरक्षणाच्या लाभार्थी, आरक्षणाचे लाभार्थी, आरक्षणाची अंमलबजावणी करणारे सत्ताधारी बनावे, तरच तुमचा प्रश्न सुटेल. काय? आरक्षणाचे लाभार्थी, आरक्षणाची अंमलबजावणी करणारे सत्ताधारी बनावे, तरच आरक्षणाचा तुमचा प्रश्न सुटेल.